नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा निवडणुकीला सामोरं जात असताना या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार प्रिंट मीडियाचे पत्रकार यांचा मी या ठिकाणी स्वागत करतो भारतीय जनता पक्षाच्या वतीनं बारामती नगरपालिकेची निवडणूक ही अतिशय ताकदीने लढवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि बारामतीच्या जनतेला एक ह्या बारामतीमध्ये चाललेली जी काही एकाधिकारशाही आहे त्याच्या विरोधामध्ये एक पर्याय आम्ही ह्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत आहोत बारामतीच्या जनतेमध्ये प्रचंड असंतोष आहे आणि मत हा असंतोष हा बारामतीचा मतदार हा मतदानाच्या माध्यमातून शंभर टक्के ह्या निवडणुकीमध्ये दाखवणार आहे आणि बारामतीचा मतदार हा एक सक्षम पर्याय शोधण्याचा प्रयत्न करत होता आणि तो आम्ही सक्षम पर्याय या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने देतो भारतीय जनता पक्षाच्या वतीनं बारामती नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षाचे उमेदवार जे आहेत ते आमचे ऍडव्होकेट गोविंद देवकाते हे आमचे उमेदवार आहेत आमचे नगरसेवकांचे तीस फॉर्म भरलेले आहे आणि इतर लोकांची आमची आघाडी झालेली आहे उद्या छाननी आहे छान्नी नंतर आमचा भारतीय जनता पक्षाचा पूर्णपणे वीस प्रभागातला पॅनल हा आम्ही उलटकाळी जाहीर करू आणि त्या पॅनलच्या माध्यमातून आम्ही ह्या बारामतीमध्ये एक सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न करत आहोत जनतेला उत्स्फूर्तपणे आमच्या पाठीशी राहणार आहे जनतेच्या मनातला असंतोष जनता ही मतदानाच्या माध्यमातून दाखवणार आहे आणि बारामतीमध्ये चाललेली ही जी काही खोट जे काही सुशोभीकरण आणि अनेक मुद्दे आहेत ते आम्ही प्रचार सभेच्या माध्यमातून जनतेच्या समोर आणू जनतेवर झालेले अन्याय तेही आम्ही समोर आणू आणि एक सक्षम उमेदवार देण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि बारामतीची जनता ही आमचा पर्याय स्वीकारेल अशा पद्धतीची आम्हाला आशा आहे आणि ते स्वीकारेल ही खात्री आहे की आपल्याकडे सगळे वीस प्रभाग आहेत तीन प्रभागाचे की वीस प्रत्येक प्रभागामध्ये दोन सीट आहे आणि विसाव्या प्रभागामध्ये तीन सीट आहेत त्याच्या आपल्यास सीट आहे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून आम्ही तीस लोकांना आता एबी फॉर्म दिले तीस लोकांचे उमेदवाराशी आम्ही केलेले कुणाला महिला उमेदवार ज्या ज्या ठिकाणी महिला आहेत त्या सगळ्या ठिकाणी महिलांचे उमेदवार आम्ही दिलेले आहेत आणि त्यानंतर उरलेल्या ज्या अकरा जागा आहेत त्या अकरा जागा आम्ही काही लोकांना पुरस्कृत केलेले म्हणजे तीस अधिक अकरा एक्केचाळीस पैकी एक्केचाळीस लोक नगरसेवक पदासाठी आम्ही उभा केलेले आहे आणि शिवाय जी आमची नगराध्यक्षाची सीट आहे त्यासाठी की गोविंद गोविंदे यांना आम्ही उमेदवारी भाजपच्या अधिकृत उमेदवार आहे आहेत दोन हजार वकील आहेत शिकले सवरलेले लोक आहेत महिला सुशिक्षित आहेत डॉक्टर महिला आहेत त्याच्याकडे उमे चांगले उमेदवार आहेत आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही चांगल्या पद्धतीची फाईट देऊ शकू आणि चांगल्या पद्धतीचे यश मिळवू याची खात्री इंदापूर पॅटर्न हा वेगळा विषय आहे इंदापूर मध्ये आघाडी झाली इंदापूर विकास आघाडी वगैरे नावाने त्यांनी आघाडी केली असं तुमच्याच पार्थिवांनी ऐकलेलं आहे पण आमच्याकडे आम्ही कसं ना कसं आम्ही पक्षाचा अधिकृत पॅनल उभा केले आणि अधिकृत पॅनल उभा करत असताना आमचे सविचारी काही लोक आहेत त्या त्या प्रभागातल्या त्या लोकल अडचणी विचारात घेता आम्ही त्यांना पुरस्कृत म्हणून उभा केलेला आहे ते माणसं आमचीच आहे त्यांना पुरस्कृत म्हणून केलेलं आहे आणि एकेचाळीस पैकी एक्केचाळीस लोक हे आमच्या विचाराचे आहेत आमच्या सर्विचारी लोकांचा एकत्रित करून एक्केचाळीस प्लस एक पक्ष विचारी म्हणजे उदाहरणार्थ आर एस पी आहे आर एस पी च राज्य लेवलला कुठाशी जमत कुठे जमत नाही आमचा एवढा विषय नाही पण लोकल लेव्हलला आर एस पी चे सगळे लोक आमच्या सोबत आहेत आर एस पी चा तालुका अध्यक्ष असेल किंवा त्याची कर्ती असेल किंवा त्यांचे काही गोष्ट कार्यकर्ते असतील ते आमच्या सोबत आहेत ते विचाराने आमच्याशी बांधील आहेत आमच्या विचाराचे आहेत म्हणून त्यांना आम्ही बरोबर घेतले त्यांना पुरस्कृत केले ते आमच्यावरून आणा कोणते घेऊन आपण ही निवडणूक मिळवणार आता आपण सगळे लोक लोक आहेत तुम्हाला सगळ्या गोष्टी तालुक्यातल्या माहिती आहेत आज जर कधी परिसरामध्ये आपण गेलो तर हे जे एवढा धो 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 पाऊस पडून सुद्धा आज त्या लोकांना पाण्याचा प्रश्न आहे तिथ जर गेलो तर आज काही समस्या आहे अशा एक, देश एक, देश एक ते शेकडो समस्या आहे आणि वेळोवेळी रोज आम्ही समोर येणारच आहोत या सगळ्या समस्या तुमच्या समोर मांडणार आहोत आता जस्ट आम्ही सगळे फॉर्म भरून त्या गर्दीतनं इथं आलोय आणि घाई गर्दीत तुमची आमची भेट होते हे नजीकच्या दहा दिवसात त्या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर येते एकदम चकाचक झाला चकाचक झाला विकास तुम्� पण चकाचक होत असताना चकाचक च्या मागळे बिहाइंड दर्टन काय ते तुमच्या समोर आणू आम्ही एका बाजूला राष्ट्रवादी अजित पवार गट निवडणूक लढवतो दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट शिवसेना वंचित बहुजन आघाडी यांना एकत्र घेऊन निवडणूक लढवतो तर तिसऱ्या बाजूला तुम्ही कशी एकंदरीत निवडणूक होईल आता त्याच्यामध्ये जी काही तुम्ही लोक आमच्याशी चर्चा करतात तर तुम्ही लोकच ही चर्चा करतात की दोन राष्ट्रवादीच एकत्रीकरण होणार आहे दोन लोक एकत्रित येऊन ते पॅनल करणार आहेत ते तुमच्या मार्फत आम्ही ऐकतो आम्ही काही त्यांना विचारायला आम्ही आमच्या पक्षाशी बांधील आहोत आमच्या पक्षाच्या विचारधाराशी बांधील आहोत त्यामुळे आमचे जे कार्यकर्ते आम्ही आपलं सरळ आमच्या पक्षाच्या विचारधारी धरून आमच्या विचाराचे लोक घेऊन पॅनल करतो दुसरा काय करतो याच्याशी दु आमचं फार निर्णय गेलं आहे असं मला तरी वाटतं नाही असं आहे की राज्याचं नेतृत्व इतर जिल्ह्यामध्ये इतर, इतर तालुक्यामध्ये ज्या प्रमाणात इतरांना ताकद देतात ती त्यापेक्षा वाढवून ताकद आम्हाला दिली जात एक अनेक गोष्टीमध्ये तुम्ही बघा बारामती तालुक्यामध्ये राज्याच्या नेतृत्वानी ताकद दिली नाही असं नाही ही जी आज तुम्हाला मोठमोठी काम तालुक्यात उभा दिसतात कि केवळ राज्याचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमात झालेली काम आहे हे होत असताना आज राज्याचे प्रमुख म्हणून त्यांनी काय द्यायचं ठरवलं तुम्हाला प्रत्येक गोष्ट जी गोष्ट मागेल ती दिली तुम्हाला त्यामुळे नेतृत्व नेतृत्वा आम्ही जेवढं मागतो त्यापेक्षा जास्त मदत करते मुख्यमंत्री लढताना मित्र लढताना जरी मदत तरी आहे या तरी तुम्ही आम्हाला नेतृत्वाने जे दिलेले आहेत ते असेच आहेत की तुम्ही कुणावरही व्यक्तिगत टिपाटिणी करू नका जसं समोरचे लोक करणार नाही तसं आम्ही करणार नाही पण हे होत असताना ज्या कामामध्ये चार गोष्टीच्या उमेदवार असतील हे दाखवणं म्हणजे टीका टिप्पणी होत नाही आम्ही व्यक्तिगत लेवलला कुणाच्यावरच टीका टिप्पणी करायचा प्रश्न येत नाही आमचा अजेंडा काय असेल भविष्यामध्ये लोकांनी आम्हाला पसंती दिली तर पुढच्या पाच वर्षात काय आमचा अजेंडा असेल हे आम्ही लोकांसमोर मांडणारच आहोत ना आम्ही अगदी इकडे आहोत इकडे राज्यात तुम्ही काम करताय सरकार तर तुम्ही बारामतीमध्ये प्रयत्न माहिती म्हणून राष्ट्रवादी करा असं आहे त्याच्यामध्ये आम्ही तिघ मिळून एकत्रित पहायुती म्हणून राज्यामध्ये काम करतो राज्यामध्ये काम करत असताना भारतीय जनता पार्टी ही मोठी पार्टी आहे मोठ्या पार्टीने इतर छोट्या पार्टी बरोबर घेतलं आणि बरोबर घेऊन विचारविनिमय केला बारामतीमध्ये तुम्ही बघत असाल तर आज बारामतीमध्ये अनेक वर्ष हो। राष्ट्रवादीची सत्ता आहे म्हणलं तर आज बारामतीमध्ये राष्ट्रवादी मोठी पार्टी आहे मोठ्या पार्टीनी छोट्या पार्टीनं बोलवायचं असत छोट्या पार्टीने मोठ्या पार्टीला असं जाणं आम्ही खेटायला जाणं बरोबर नाही आम्ही खरंच आम्हाला बोलवायला पाहिजे होत आम्ही कुणाकडे गेलो नाही आमचे कुणाचे प्रयत्न नव्हते आम्ही अपेक्षित आप असं होतो की मोठी पार्टी तालुक्यातली राष्ट्रवादी म्हणलं तर मोठी पार्टी आहे राष्ट्रवादी मोठी पार्टी मग त्यांनी शिवसेनेचे एकनाथ साहेबांचा गट असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल या लोकांना बोलवायला पाहिजे होतं त्यांच्याशी विचारविनिमय करायला पाहिजे अशा पद्धतीचा कुठलाही प्रयत्न या तालुक्यामध्ये किंवा या शहरामध्ये झालेले नाही तो प्रयत्न न झाल्यामुळे आम्ही आमच्या विचारधारा सोडून त्या बाजूला चाललो नाही आम्ही आमच्या विचारधारेप्रमाणे आम्ही आमच्या पार्टीचा बॅनर उभा करणं आमचं कर्तव्य म्हणून आम्ही केलेलं आम्ही पूर्ण ताकदीने लढणार प्रत्येकाला प्रत्येकाची पार्टी वाढवायचा अधिकार आहे तर त्यांना जसं त्यांची पार्टी वाढवायचा अधिकार आहे तसं आम्हालाही आमची पार्टी वाढवायचा अधिकार आहे त्यामुळे आम्ही ही इलेक्शन अगदी लढायची पण लढतो असं नका समजू ही निवडणूक आम्ही पूर्ण ताकदीने लढणार आणि आमची पार्टीही आम्हाला तोडा ताकद माळेगाव माळेगाव नगर पंचायती मध्ये ज्या पद्धतीने तुम्ही इंदापूरचा उल्लेख केला तसंच माळेगाव मध्ये सगळ्याच समविचारी पक्षाला घेऊन भाजपने तिथे एक आघाडी केलेली आहे आणि आघाडीच्या मार्फत माळेगाव मध्ये ज्या सतरा अठरा जागा आहेत त्या आघाडीच्या निमित्ताने आम्ही मोबाळा करतोय आणि त्याच्या विरोधी म्हणून राष्ट्रवादी अजित पवार गटाचं पॅनल उभं आहे तिथं दोन बॅनरमध्ये दो इलेक्शन आहे तिथं शरद पवार आघाडी आहे आघाडीत आहे नाही तिथं सर्व पक्षीय जे राष्ट्रवादी विरोधी विचाराचे आणि आमच्याच पूरक विचाराचे जे लोक आहेत ते सगळे एकत्र आले अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरोधी ना अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या विरोधी जे जे लोक आहेत ते सगळे तिथे एकत्र आले बारामती शहरामध्ये जे काही राष्ट्रवादीने नगरसेवक दिले त्यामध्ये काही नाराज आहेत तर तिथं तरी जातीचं राजकारण झालं यामध्ये देखील राजकारण होईल आमच्यामध्ये आम्ही जात बोत नाही जातीचं राजकारण आमच्याकडनं होणार नाही आमचं कसं राजकारण करणारे जातीचं राजकारणाऱ्या लोक हे तर तुम्ही अनेक वर्ष बघता काय विजन घेऊन तुम्ही या निवडणुकीला सामोर विजन म्हणजे बारामतीमध्ये ज्या काही आणखी त्रुटी राहिलेल्या आहेत सरकारच्या माध्यमातून या त्रुटी पूर्ण व्हाव्यात छोट्या मोठ्या लोकांची कर सेवा करता यावी या निमित्तानं अगदी चांगले चांगले उमेदवार आम्ही असे शोधून शोधून उमेदवार दिले आमच्या पार्टीमध्ये अनेक लोक इच्छुक होते अनेक लोक इच्छुक असताना आम्ही अनेकांना सांगितलं तुम्ही थांबावा तुम्हाला थांबावं लागतं तुम्हाला थांबावं लागतं का तर एक गोविंद देवकाते आज वकील आहे ऍडव्होकेट गोविंद देवकाते चांगला मनुष्य आहे सगळे पण माहिती आहे सगळ्यांच्या संपर्कात ऍडव्होकेट भामी अत्यंत चांगला मनुष्य आहे पूर्णात अत्यंत चांगल्या पद्धतीची प्रॅक्टिस आहे डॉक्टर उज्ज्वलराव कोठारी डॉक्टर आहेत असे उमेदवार घेतले की जे आता पुढचं आहे ते आपलं शहर कसं असावं शहरामध्ये काय उमेदवार राहिले ते आपण कशा दुरुस्त कराव्या असं बघणारे आम्ही सगळेच अशा विचाराचे लोक घेतलेले अरे मला एक प्रश्न विचारायचा आहे की अनेक गेल्या दोन चार आठ दिवसापूर्वी नगरपालिकेची निवडणूक लागायच्या अगोदर काही ओबीसी नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाकडे अशी मागणी केली होती की ओबीसी समाजाचा चेहरा तिथं दिला तर आम्हाला न्याय मिळेल तर त्यांच्या मागचा उद्देश त्यांचा असा होता ओबीसी समाजाचा की ओबीसी समाजाचा अठ्ठेचाळीस हजार टक्के मला वाटतं म्हणजे अठ्ठेचाळीस हजार मतदान आहे आणि इतर मागासवर्गीय एस सी एस टी ओबीसी म्हणजे हो असं बघितलं तर ऐंशी पंच्याऐंशी टक्के इतर सगळं आहे आणि मराठा समाजाचं सतरा ह्याच्याकडे कसं बघता तुम्ही उद्या तुम्हाला भाजपचा उमेदवार म्हणून ओबीसी समाजाचा चेहरा दिलाय तर कशा पद्धतीने तुम्ही राष्ट्रवादीकडे ओबीसीचे कुठे लोक गेले असतील ते मला माहित नाही नंबर एक नंबर दो तुम्ही जी आकडेवारी सांगताय ती आकडेवारी ही वस्तुस्थिती धरून नाही आकडेवारी तर अशी आहे की ओबीसीची इथं वोटर्स लिस्ट जास्त मोठी आहे राहिला आमचा प्रश्न तर आमच्या डीएनए मध्येच ओबीसी आहे त्यामुळे आम्हाला ओबीसी वगैरे सांगायची शिकवायची आवश्यकताच नाही भाजप म्हणजे ओबीसी ही आमची परिस्थिती आहे जे हे ना विकास मीच करू शकतो त्याला आमचंही योगदान कुठंतरी असेल ना आता जर समजा मेडिकल कॉलेज इथं झालं या मेडिकल कॉलेजला सरकारने समर्थन दिलं नसतं त्या आयुर्वेदिक कॉलेज आपलं मेडतलं झालं त्याला जर समजा सरकारने समर्थन दिलं नसतं मुख्यमंत्र्यांनी समर्थन समर्थन दिलं नसतं झालं नसतं आता उद्या आधी होणार आपलं शंभर पटाचं हॉस्पिटल असेल आपलं आयुर्वेदिक कॉलेज असेल एग्रीकल्चर कॉलेज आहे या सगळ्या गोष्टीला सरकारचं समर्थन लागतं आणि बारामतीच्या केसमध्ये बारामतीचे आमदार म्हणून अजित पवारांचं काम आहे सरकारच्या पुढे एखादी गोष्ट ठेवायची पण मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री एवढा आमशूर मनुष्य एवढा कामाचा मनुष्य त्यांनी कधी विरोधक म्हणून बघितलं नाही बारामतीकडे तुम्ही शंभर मागता दोनशे कोटी रुपये घेऊन जा आज महाराष्ट्रामध्ये जी मॅक्झिमम निधी मिळतो तर केवळ देवेंद्र फडणवीसांच्या मुळ मिळतो केवळ भाजपमुळे मिळतो समोर उमेदवार झालं सगळे आर्थिक दृष्ट्या हे काय बारावती नवीन नाही ना पण आता काय झालं लोकांना त्याच्या पुढे गेलेत लोक त्याच्या पुढे गेलेत म्हणजे अशी परिस्थिती आहे की माळेगाव मध्ये सुद्धा तुम्हाला माहितीये की लक्ष्मी दर्शन झालंच ना जरी लक्ष्मी दर्शन झालं तरी एक आमचा वयोवृद्ध नेता चंद्रराव तवारांसारखा मनुष्य पैशांना वाटता वाटतं निवडून आलाच ना तशी आज आमची परिस्थिती अशी आमचे उमेदवार जर बघितले लोक उमेदवारांना कॉन्ट्रीब्युशन देते तुम्हाला माहितीसाठी जातो मी यायच्या पूर्वी सगळेजण तिथं बसलो होतो कसं प्लॅनिंग करायचं चार लोकांचे फोन आले आमच्याकडं काय कॉन्ट्रीब्युशन लागलं तर आम्ही देतो लोक स्वतःहून पैसे द्यायला आम्हाला पैसे वाटावेटायची काय आवश्यकता नाही उमेदवारी अर्ज माग घेण्याची मुदत आता दोन तीन दिवसात तोपर्यंत आघाडीमध्ये इतर काही पक्षांशी चर्चा होईल अजून तुम्हाला असं वाटतं नाही मला असं आम्ही आमच्याकडं असा काय प्रयत्न झाला नाही समोरच्याकडं झाला तर काय करतो शकता आम्हाला ना माहित नाही पण एक तुम्हाला खात्री सांगतो की आमचे एकेचाळीस प्लस एक बेचाळीस लोक आमचे आहेत बेचाळीस लोक खर माहित आमच्यासोबत आमच्या बेचाळीस पैक मध्ये पंचवीस तारखेला आहे पंचवीस तारखेपर्यंत यातला एकही मनुष्य इकडे तिकडे हलणार नाही आमचा पॅनल ऍज इट इज राहील आणि दिलेल्या जनतेच्या जनतेने जो सपोर्ट केला त्या सपोर्टच्या भरवशावर आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने इलेक्शन करू याची मला पूर्ण खात्री तुम्हाला गोयकाराला काय विचारा गोयकार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हा फार मोठी लढाई आहे तुमच्या समोर समोर मला जे तक आहे सगळ्या गोष्टी उमेदवार म्हणून तुम्ही काय आभार करा में एक आ, आज खऱ्या अर्थाने बारामतीमध्ये भाजपचा सक्षम पॅनल उभा राहतोय आमचे नेते आदरणीय बाळासाहेब तातेगावडे अविनाश मोर्चे असतील आकाश कांडे आणि आमचे जिल्हाध्यक्ष शेखरजी वडने या सगळ्यांच्या माध्यमातून आज आमचा भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष पुरस्कृत लोकांना घेऊन आम्ही एक चांगलं पॅनल तयार करतोय आणि तुम्ही जो प्रश्न विचारला की कशी लढाई होणार तर जनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती आणि इथला व्यवस्था ही खऱ्या अर्थाने आज कुठंतरी इथल्या प्रस्थापित मंडळीला कंडाळलेली आहे इथली व्यवस्था परिवर्तन करण्याच्या मूडमध्ये आहे कारण की आपण अनेक वर्ष पाहिले ह्या देशामध्ये स्वातंत्र्य मिळवायच्या अगोदर आपण इंग्रजांची गुलाबी स्वीकारली त्याच्या अगोदर मुघलांची गुलाबी होती त्यानंतर आपण गेले पन्नास स्वातंत्र्यानंतर पन्नास पंचाणू वर्षे एकाच कुटुंबाच्या प्रभावाखाली काम करतोय ते कुठंतरी इथल्या व्यवस्थेला परिवर्तन पाहिजे आणि तुम्ही बघितलं त्यांच्या उमेदवाराची लिस्ट बघितली तर खऱ्या अर्थाने ते सुद्धा शाळेतूनच आलेले आहेत त्यांच्याबद्दल कुठेतरी इथल्या जनतेचा राग आहे आणि मला खात्री आहे की इथला मतदार मत क्रांतीच्या माध्यमातून हिथं परिवर्तनाची दिशा घेईल आणि आमचे आत्ताच आमच्या सर्व प्रमुखांनी सांगितलेले ही निवडणूक साध्यापणाने होणार नाही आमचे महाराष्ट्रातले सर्व नेतृत्व आमचे महाराष्ट्राचे सगळे प्रमुख लोकांनी ही सिरियसली सिरियसली निवडणूक घेतलेली आहे आणि मला माझ्यासारख्या एका छोट्या कुटुंबातल्या सामान्य कार्यकर्त्यांना आज आमच्या प्रमुखांनी जो विश्वास दाखवलेला आहे उमेदवारी देऊन ही खऱ्या अर्थाने ही भारतीय जनता पार्टी आहे आमचा चहा विकणारा माणूस सुद्धा ह्या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो माझ्यासारखा साध्या कुटुंबातला सामान्य कुटुंबातला ओबीसी समाजातला माणूस सुद्धा नगरपालिकेचा नगरसेवक होऊ शकतो आणि नगराध्यक्षाचा उमेदवार होऊ शकतो हे फक्त करू शकतं भारतीय जनता पार्टीत आणि म्हणून भारतीय जनता पार्टी आज तुम्ही परवा बिहारचं उदाहरण बघितलं तर बिहारमध्ये तुम्ही बघितलं तर संपूर्ण क्रांतिकारक पाऊल पडलं आणि संपूर्ण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची लाट आलेली आहे महाराष्ट्रातही भारतीय जनता पार्टीची लाट आहे आज बारामतीचा जर विचार केला तर हा बारा बारामती, बारामती वेगळा प्रदेश नाही इथं सुद्धा भाजपा या निवडणुकीमध्ये परिणामकारक आणि क्रांतिकारक निर्णय निकाल देईल कारण की आमचे जसं तात्यांना सांगितलं आमचे सगळे उमेदवार सुशिक्षित आणि अतिशय जाण असणारे व्यवस्थेशी झुललेले उमेदवार आहेत आणि गेले अनेक वर्ष आम्ही विचार करतोय की कधीतरी ह्या बारामतीमध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि हे परिवर्तन होण्याच्या मार्गावर आहे म्हणून मला एक उमेदवार म्हणून खात्री वाटते की पुढले पंधरा दिवस बारामतीमध्ये परिवर्तनाची लाट असेल आणि परिवर्तन होण्याच्या मार्गावर आहे तुम्हाला मी सांगू शकतो की मागच्या एक वर्षापूर्वीच आपले इथले जे नेतृत्व आहे त्यांच्या पत्नी बारामती शहरामध्ये एकवीस हजार एकवीस हजारांनी मायनस होते त्यामुळे बारामतीचा मतदार हा सजग जागृत आणि परिवर्तनवादी आहे त्यामुळे ही निवडणूक परिवर्तनाला दिसत येईल असं मला वाटतं एवढे सगळे उमेदवार क्षणापर्यंत गुजरातच्या ठेवण्याचं नक्की कारण आहे बीजेपीने सांगितलं की उमेदवार आमचे आहेत आणि बाकीच्या तुम्हाला यादी होता नुसतं सांगितलं काही नाही राष्ट्रवादीचे उमेदवार सुद्धा नगरपालिकेच्या निवडणुका जशा घोषित झाल्या तशा आम्हाला काही पत्रकार म्हणून फोन करत होते आम्ही त्यावेळेस ठामपणे सांगत होतो की भारतीय जनता पक्षाचा पॅनल हा बारामती नगरपालिकेमध्ये होणार कदाचित काहींना विश्वास नसेल पण आम्हाला खात्री होती आणि आज तुमच्या लक्षात आलं असेल की भारतीय जनता पक्ष हा पूर्ण ताकदीने ह्या बारामती नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरला ही निवडणूक लढवण्यासाठी नाही तर तो जिंकण्यासाठी उतरलेला आहे आमच्या पक्षश्रेष्ठींनी आमच्या ने, नेतृत्वाने ही निवडणूक अतिशय सिरियस घेतलेली आहे बारामतीतला प्रत्येक कार्यकर्त्याने ही निवडणूक सिरियस घेतलेली आहे आणि ही निवडणूक आम्ही जिंकण्यासाठी लढतो तीस उमेदवार आहेत जे निष्ठावान आहेत का काही उमेदवार आयात आयात सर्व उमेदवार हे निष्ठावान उमेदवार आहेत या बारामतीमध्ये अनेक वर्ष ह्या निष्ठावान मध्ये आमचे उमेदवार आर्थिक कमकुवत असतील पण पक्षावर त्यांची इतकी निष्ठा आहे पक्षाच्या तत्वावर त्यांची इतकी निष्ठा आहे पक्षाच्या नेतृत्वावर त्यांची इतकी निष्ठा आहे म्हणूनच बारामतीमध्ये आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर या ठिकाणी सामोर सा जातात निवडणुकीचा मुद्दाम हे विचारायचे भारतीय जनता पक्ष बारामतीमध्ये अशी किती वेळ आहे की पूर्ण क्षमतेने स्वतःच्या बळावरती निवडणूक लढतो नाही स्वतःच्या बळावर असं पूर्ण एकेचाळीस बेचाळीस अशा सीट्स आम्ही लढवलेल्या नव्हत्या पहिलीच ही पहिल्यांदा आम्ही लढतोय पण ज्या ज्या वेळेस आमचे मित्रपक्ष सोबत होते त्या त्या मित्रपक्षांना घेऊन याही पूर्वी आम्ही इलेक्शन केलेले आहे पण आता पूर्ण तक आमची स्वतःच्या तक्रेवर आम्ही लढतो पहिली वेळ आता त्यात एक प्रश्न आहे निवडणूक कालावधीत आता दहा ते पंधरा दिवस उरलेले आहे राष्ट्रीय पातळी किंवा राज्य पातळीवरील नेते बारामती प्रचारासाठी येणार आहेत का तर लोकल इलेक्शन मध्ये काय येऊ नये असं मला वाटत कारण त्यानं असं होतं त्यालाही अख्ख्या महाराष्ट्रावर जायचं असतं पण जर समजा तुम्ही लोक पडलेच तर तुम्ही सांगाल त्या नेत्यानं आम्ही बोलू इथं नेते तर आम्हाला कधी नाही तुमची चर्चा वगैरे झाली का आता नाही आम्ही चर्चा आज अखेर काही झालेली नाही पण जर तुम्ही पत्रकार बंधू म्हणत असाल आपण नेत्याला बोलू आम्ही म्हणण्यापेक्षा तुम्ही तुम्ही सुद्धा मतदार आहात असं कसं आमच्या म्हणण्याने आम्हाला सुद्धा ऐका आम्ही कुठं एखाद्या गोष्टी चुकत असलो तर तुम्ही सुद्धा आम्हाला सांगायला पाहिजे बाबा या या शेवटच्या स्टेजला माहिती तर शिवसेना शिंदे गट आहे भाजप आहे राष्ट्रवादी अजित पवार गट आहे शेवटच्या स्टेजपर्यंत तुम्हाला जर योग्य नगरसेवक देण्याची जर त्यांच्या मोफर आली तर काय तुमचा निर्णय म्हणजे आता दोन गोष्टी आहेत की त्यांचे फॉर्म भरून झाले आमचे फॉर्म भरून झाले आता हे ऑफरचे दिवस गेलेत आता हे आता आता करण्यात काही मजा नाही हे करायचं तर पूर्वी आठ दहा दिवसापूर्वीच करायचं शरद पवार गटाकडून तर शरद पवार गटाचं शरद पवारांनी डिक्लेअर केलं तुम्ही ऐकलं दिसत नाही मध्ये इंदापूरमध्ये नाही पण इंदापूर मध्ये तशी आघाडी झाली आता तिथं त्यांची आघाडी आहे शरद पवार गट वगैरे हो असं नाही शरद पवार गटाचे नेते आहेत शरद पवार गटाचे नेते आहेत पण ते इंदापूर विकास आघाडीचे नेते आहेत तोच हर्षवर्धन पाटील आज जरी शरद पवार गटामध्ये गेले असते ते एकेकाळी त्यांनी तुम्ही त्यांचा पूर्व इतिहास तुम्ही बघा ते आघाडीचेच आहे आई वेळेस आधी शरद पवार ऑफर आम्हाला काय ऑफरची आवश्यकता नाही आम्ही आमच्या ताकदीवर लढायला राज्यात भाजप आणि राष्ट्रवादी युतीमध्ये आहे मग असा असताना राष्ट्रवादी आणि भाजपकडून ओबीसी मराठा संघर्ष निर्माण केला जातोय का कारण राष्ट्रवादीने सर्वसाधारण मराठा कॅन्डिडेट दिलाय आणि भाजपकडून आता ओबीसी कॅन्डिडेटची त्या ठिकाणी घोषणा केली मग बारामतीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीला ओबीसी संघर्ष निर्माण करायचा आहे का भाजपला असलं काहीच धंदा करायचं नाही भाजपला फक्त काम करायचं आणि तुम्ही गेले दोन दो, ज्या दिवशी मोदी साहेब पीएम झाले दोन हजार चौदा पासून आतापर्यंत गेले अकरा वर्षात बघा आम्ही असला धंदा कधीच केला नाही ह्याची त्याच्याशी लाव त्याची त्याच्याशी लाव फक्त विकास एक विकास विकास तुम्हाला पण दिसत असेल आज हिंदुस्थानामध्ये शहराचे अध्यक्ष सुजित वायशे हे एक उमेदवार आहे की आभार मानतील मग आपण आपले प्रेस असतो आज आपण इथं बारामती शहराच्या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण इथं आला त्यासाठी सगळ्यांच्या